यानंतर पाण्याच्या समस्येसंदर्भातली बातमी पाहूयात. पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठा नाहीये आणि त्यामुळे नागरिक चांगलेच संतप्त झालेले आहेत. सरपंच आणि ग्रामसेवकांना कार्यालयात कोंडलं या नागरिकांनी. पाणी मिळत नाही आणि त्यामुळे कुठेतरी संताप व्यक्त होतो या नागरिकांकडून. पाणी योजनेचं बिल न देऊ शकल्याने पाणी पुरवठा खंडित झालेला आहे. ग्रामपंचायत प्रशासनानं ही माहिती दिलेली आहे. आपण पाहतोय उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे, मात्र ग्रामपंचायतीनं पाणी बिल दिलेलं नाहीये, थकवलेलं आहे आणि म्हणूनच गावात पाणी पुरवठा होत नाहीये.
ग्रामपंचायत म्हणते का आम्ही जो स्वस्त दरात वाटेल त्याला आम्ही रेशन देऊ, तो निर्णय लागस्तोवर तुम्ही बाजूला ठेवा. पण गोरगरीब जनतेच्या घरी आज पाडवा सण आलेला आहे, या पाडव्यासाठी कोणाच्या घरामध्ये तरी चूल पेटण्यासाठी तरी आपल्याला रेशन पाहिजे, म्हणून आम्ही रेशन मागणीसाठी पण आलो होतो. ते ग- ग्रामपंचायत म्हणते का आमचं रेशन वाटप अजून नियोजन ठरलं नाहीये, म्हणून आमचं म्हणणं असंच आहे का तुमचं तिकडं घोडं काही आडो, पण आमच्यासाठी गोरगरिबासाठी आम्हाला रेशन हे वाटप पाहिजे, पाणी आम्हाला हे वाटप पाहिजे.